विश्वास नहीं करता, क्योंकि मानव यह बेईमान है. आणि खरोखरच माणूस हा बेईमान आहे असं आपण सेवक आपल्या वागणुकीवरून सिद्ध करून देतो. जेव्हा आपल्यावर दुःख असते तेव्हा आपण मार्गदर्शकाकडे जातो, त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागतो, तीर्थ घेतो, मार्गदर्शक आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आपलं दुःख दूर झाल्यानंतर पुन्हा तू कोण तू कोण आणि मी कोण अशा प्रकारची परिस्थिती सेवकांची राहते. मार्गात जर आले तर त्यांना किती फायदा होतो, त्यांची घर दुरुस्ती, त्यांचे जे व्यवहार असते, जे जीवनमान असते, राहणीमान असते, ती चांगल्या प्रकारे होऊन जाते, सुखी होऊन जातात. बाबांनी सांगितलंय की ह्या मार्गामध्ये लाखो सेवक होतील, पण माझ्या उद्देशाचे तत्वशब्द नियमाने वागणारे बोटावर मोजण्यालायक सेवक राहतील. तीच परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळतं. बाबा लिंबीजींनी त्यांच्या जीवनामध्ये पैशाला कधीच महत्व दिलं नाही. जीवनभर बाबा लिंबीजी परमेश्वराची प्राप्ती झाल्यानंतर पंचवीस वर्षाचे जे नंतरचे त्यांचं आयुष्य होतं ते संपूर्ण आयुष्य बाबा लिंबीजींनी दुःखी कष्टी सेवकांकरता दिलं आणि तेच शिकवलं, तुम्ही पैशाच्या मागे धावू नका, परमेश्वर तुमच्या सोबत आहे, त्याच्यावर जर विश्वास ठेवला तर तुम्ही कधीच मागे राहणार नाही.
इकडून चांगला बनते व्हिडिओ, तिकडून काळा काळा दिसते.
एक मगाशी हवनाला आले होते मोद्याचे अजय डांगरे हे सेवक, पक्कीचे सेवक आहेत, त्यांची मिसेस सुद्धा आलेली होती, तारसेचे आहेत ते. आणि मार्गात असून सुद्धा, पक्कीचे सेवक असून सुद्धा दारू पिणाऱ्या सेवकाची त्याची संगत होती.
हम्म.
आणि आपल्या रिश्तेदारासोबत एका लग्नाला गेला आणि दारू पिला. दारू पिल्यानंतर आपल्या हाताने चूक झाली, करायला तर नाही पाहिजे, सोडवणूक करायला पाहिजे. एक महिन्यापर्यंत सांगितलंच नाही. आणि जेव्हा बितली, जेव्हा तब्येत बिघडली तेव्हा सांगायला आला, असं असं झालं, मला खूप त्रास झाला. म्हणजे इतका बडबड करत होता तो की त्याच्या पत्नीला वाटत वाटत होतं का आता वाचणार नाही. पहिल्यांदा झालं, माफी मागितली. त्याच्यानंतर बघ की जेव्हा आपल्या हाताने चूक होते ती चूक निसंकोचपणे कबूल करायची आणि त्याच वेळेस सांगायचं, पण सेवक सांगत नाही. आणि मग परिणाम त्याचे भोगायला मिळतात. जेव्हा दुःख येते तेव्हा मग येतात मार्गदर्शकाकडे.
दवाखान्यात नेलं त्याला, तिथं आता म्हणजे काय बोलतो याचं सुद्धा त्याला भान नव्हतं. एक वेळा झालं, दोन वेळा झालं आणि तिसऱ्या वेळा पुन्हा त्याने तीच चूक केली. म्हणजे काय बाबा तुला कबूल केला होता, पुन्हा असं का नाही म्हणाले, घ्यावाशं वाटलं. मग भलं झालं का सर्व? तिसऱ्या वेळेस परिणाम असा झाला, बघा कोणाचे ऍक्सिडेंट होते गाडीनं, त्याला मार लागतो, त्याचे हातपाय तुटतात, पण तो व्यक्ती आता इथे हजर नाही, मगाशी मी त्याला फोन केला, त्याला आता सांगितलं असतं त्याने, झोपेतल्या झोपेमध्ये त्याचा हात तुटला. डॉक्टरकडे नेलं, म्हणजे रात्रभर गोंधळ होता, डॉक्टरकडे नेलं म्हणजे तुझा हात फ्रॅक्चर झाला.
मोबाईल काऊन झाला? काय रे आला?
आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, झोपेमध्ये कोणाचा हात फ्रॅक्चर होते का?
याला काय आला चालू मध्ये?
ऍक्सिडेंट नाही झाला झोपेमध्ये रात्री, आणि ऑपरेशन करायला झालं.
रेडिंग.
आता काही दिवसाअगोदर त्याने हात बांधला होता. त्याची पत्नी बैठकीमध्ये येऊन रडत होती. सर्वांनी विनंती करा म्हणे माझ्या पती वाचला पाहिजे. रडत होती बैठकीमध्ये येऊन. तिला म्हटलं तू काही हे चिंता करू नकोस, परमेश्वराला योग माग आणि त्याला सुद्धा सांग म्हटलं की तुझ्या हातून जी चूक झाली ती चूक पुन्हा होणार नाही याची परमेश्वराला माफी माग आणि परमेश्वराला सांग की बाबा मला वाचायचं आहे, मला जिवंत राहायचं आहे. त्यानंतर ती बाई दवाखान्यात गेली, दुसऱ्याच्या हाताने त्याला तीर्थ दिलं आणि तो दुरुस्त होऊन आला. दुरुस्त होऊन आल्यानंतर सुद्धा त्याच्या मनातली जी भीती होती ती भीती नाही गेली. त्याला अजूनही वाटत होतं म्हणजे मला काकाजी म्हणे मला रात्री झोप नाही लागत. काय बाबा तू तर वाचणार नव्हता, परमेश्वर कृपेने तू वाचून आला, काय म्हणतो की मला झोप नाही लागत, कारण काय?
हम्म. हे हे तुम्ही अर्ध उचलायला पाहिजे थोडस.
म्हणजे मला भीती वाटते.
हम्म हम्म.
कशाची भीती वाटते? कारण माझ्या हाताने चुकी झाली आणि चुकी झाली तर परमेश्वर मला सजा देईल आणि माझ्या परिवाराचं काय होईल. तर मी त्याला सांगितलं, जर तू तुझ्या हृदयामध्ये शैतान ठेवतोस, भीती ठेवतोस, तर भीतीला काढून टाक. एक तर आपल्या हृदयामध्ये शैतान राहील किंवा परमेश्वर राहील.
हम्म. हाफ उचलला ना.
भीतीला जर आपण काढलं आणि परमेश्वराला समोर ठेव, परमेश्वराची मूर्ती समोर ठेव आणि त्याचंच नाव घेऊन झोपत जा, तर त्यानंतर आठ दिवसांना आला म्हणजे आता चांगली मला झोप लागते.
हम्म.
तर ह्या गोष्टी आहेत की आपण जर परमेश्वराला समोर ठेवलं, मर्यादे भगवत नाम याप्रमाणे, आणि सारं काही त्याच्यावर जर सोपवून दिलं तर आपल्या परमेश्वर आपल्याला जे पाहिजे ते देतो. आणि आपण जर तत्वशब्द नियमाचं पालन नाही केलं आणि त्याला विसरलो तर आपल्या दिलेल्या वचनाला, तर त्याचे परिणाम सुद्धा काय होतात हे इथं आपल्याला ऐकायला मिळालं. म्हणून सर्वांना मी विनंती करतो की जे वचन आपण दररोज सकाळच्या विनंतीमध्ये देतो परमेश्वराला, चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळीन असे सत्य वचन देतो, त्या वचनाचं पालन करा. त्याची आठवण ठेवा की आपण काय वचन दिलं परमेश्वराला.
ते जर आपण नाही केलं तर त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला भोगायला मिळतात. हा मानवाचा जो जन्म आहे आपल्याला एकदाच मिळतो, पुन्हा कधीच मिळत नाही. लाख कोशिश जरी केलं आपण, संतांनी सांगून गेलं आहे की लाख चौऱ्याऐंशी लाख योनी फिरून आल्यानंतर हा मानव जन्म आपल्याला मानव देह मिळतो. आणि पुन्हा जर आपण त्याच चुका करत राहिलो तर त्याच योनीमध्ये पुन्हा जावं लागते. पुन्हा जन्म मिळेल की नाही मानवाचा याचं काही खरं नसते. एक कामठीजवळ एक गाव आहे, त्या कामठी गावातल्या एक सेवक, आता तो सेवक आहे, अगोदर सहारे नावाचे सेवक, ते मार्गात नव्हते, पण त्यांची संगत परमात्मा सेवकांशी होती.
झालं नाही मोबाईल.
नेहमी परमात्मा सेवकाच्या बैठकीमध्ये जायचा, मार्गात नव्हता तरी सुद्धा बैठकीत जायचा, हवन कार्यामध्ये जायचा. सर्व जे मानव धर्माचे आपल्या परमात्म्याचे कार्यक्रम होत होते त्या सर्वांच्या कार्यक्रमामध्ये.